बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. बातमी भंडाऱ्यामधून. भंडाऱ्यामध्ये आयुध निर्माण कंपनीमध्ये स्फोट झालाय आणि या स्फोटामध्ये 5 जण ठार झाल्याची माहिती या क्षणाला कळतीये. मृतांचा आकडा वाढण्याची देखील भीती व्यक्त करण्यात आलेली आहे. भंडारा जिल्ह्याच्या जवाहर नगर येथील आयुध निर्माण कंपनीतील सी सेक्शनमध्ये स्फोट झालेला आहे आणि या स्फोटामध्ये आतापर्यंत 5 लोक हे मृत्युमुखी पडलेली आहेत. प्राथमिक जी माहिती येते त्यामध्ये 5 जण मृत्यू झालेले आहेत. कंपनीमध्ये दारुगोळा तयार केला जातो अशी माहिती देखील समोर येते. मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. भंडाऱ्यामध्ये आयुध निर्माण कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे. भंडारा जिल्ह्याच्या जवाहर नगर येथील आयुध निर्माण कंपनीमधील हा स्फोट झालेला आहे, ज्या स्फोटामध्ये 5 जण ठार झाल्याची माहिती समोर येते. गंभीर किती झाले आहेत याचा अधिकृत आकडा हा समोर आलेला नाहीये. मात्र 5 जण ह्या स्फोटामध्ये मृत्यू झालेले आहेत. हा स्फोट का झालाय याची देखील माहिती कळलेली नाहीये. मात्र मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. सूरज बागणे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सूरज, भीषण असा हा स्फोट आहे, 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. जखमी किती आहेत याबाबतची काही आकडेवारी समोर आली आहे का आणि हा नेमका स्फोट कशामुळे झालाय यामागची काही कारणं समोर आली आहेत का?
नक्कीच तेजस, भंडारा जिल्ह्यातील आयुध निर्माण म्हणजे कंपनीमध्ये खूप मोठा हा भीषण स्फोट झालेला आहे. तर यात 5 लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे आणि अद्यापही अजून आकडे वाढण्याची शक्यता आहे. अद्याप कुठली अजून आंतरिक माहिती अजून पुढे अजून आलेली नाही आहे. पण हा भंडारा जिल्ह्यातील अर्ध फॅक्टरीतला हा जो आहे खूप मोठा स्फोट आतापर्यंत मानला जात आहे. तेजस,
अगदी सूरज, पण हा स्फोट झाल्यानंतर प्रशासनानं काय अधिकृत माहिती दिलेली आहे? याआधी या कंपनीमध्ये अशा पद्धतीचा स्फोट झालाय का आणि जखमींची जरी आकडेवारी समोर आली नसेल तर जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती काही जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत की नाही, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलंय की नाही याबाबतची काही माहिती समोर येते का आणि हा स्फोट नेमका किती वाजता घडलेला आहे?
तेजस, हा स्फोट सकाळी म्हणजे जवळपास 11 वाजताच्या दरम्यान घडलेला आहे. त्यामुळे ही जी अर्ध फॅक्टरी आहे हे जंगलात आतमध्ये वेढलेली आहे आणि आतून जे स्फोट झाला त्यामुळे सध्या आता जे स्थानिक प्रशासन आहे किंवा भंडारा जिल्हा प्रशासन आहे त्यामुळे जे डॉक्टर्स आहेत त्यांची सध्या धावापळ सुरू आहे आणि जे जखमी काही आहेत आणि जे काही मृत व्यक्ती आहेत त्यांना सध्या दवाखान्यात हालचालीचा सध्या वेग सुरू झालेला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. भंडाऱ्यामध्ये हा स्फोट झालेला आहे. जवाहर नगर या ठिकाणी हा स्फोट झालाय.